सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या पुढाकाराने भव्य सायकल रॅली संपन्न. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सायकल रॅली सहभागी होऊन रोज एक तास व्यायाम करण्याचा संदेश दिला आहे. Aryan heart care Miraj, morning group Sangli police दल, IMA doctor संघटना मिरज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त तसेच जागतिक हृदय दिन याचे औचित्य साधून भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. पहाटे या भव्य रॅलीची सुरुवात झाली. पोलीस मुख्यालय SANGLI येथे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्यालय ते SANGLI मिरज रोड मार्गाने महात्मा गांधी चौक येथे रॅली दाखल होऊन झाल्यानंतर रॅलीचा समारोप मोठ्या थाटात संपन्न झाला आणि या रॅलीमध्ये स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे सायकलवरून सहभागी झाले होते. आणि यावेळी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, मॉर्निंग ग्रुपचे सदस्य डॉक्टर यांच्यासह सायकलपटू मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आपले हृदय नेहमी चांगले ठेवण्यासाठी, निरोगी ठेवण्यासाठी रोज एक तास व्यायाम करण्याचा संदेश यावेळी सगळ्यांना देण्यात आला. याचे आयोजक आर्यन हार्ट केअर मिरज यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. Bureau report, SBN Marathi, Miraj.